स्वागत है आपका आपला संदेश न्यूजमध्ये. मी सय्यद जुनेद. आज आपण जिल्हा परिषद प्रशाला ह्या ग्राउंडवर आहे. यहाँ पर आझादीचा अमृत महोत्सव रॅलीचा महारॅलीचा आयोजन केलं आहे आणि आमच्यासोबत परतूर शहर भागाचे केंद्रप्रमुख आहे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ की ह्या रॅलीचा नियोजन कसा कसा होता.
आज आपल्याकडे 15 ऑगस्ट निमित्ताने केंद्र शासन, राज्य शासनाचा उपक्रम हर घर तिरंगा या उद्देशाने हर घर तिरंगाच्या आपल्याला एक पूर्ण शाळेची रॅली काढायची आहे. रॅलीचा उपक्रम आज आपण ठेवलेला आहे. रॅलीसाठी आपल्या तालुक्याचे SDM साहेब, तहसीलदार मॅडम, आपल्या तालुक्याचे माजी मंत्री तथा आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज रॅलीचं आयोजन आपण केलेलं आहे.
सर, या रॅलीचा मार्ग कुठे कहाँ से कहाँ तक रहेगा?
रॅलीचा मार्ग आपल्या तहसीलच्या ज्या दक्षिणेला शाळा आहेत त्या शाळा पूर्ण रेल्वे गेट, छत्रपती संभाजी महाराज उड्डाण पूल तेथून निघणार आणि जिल्हा परिषद ग्राउंडपर्यंत त्यांचं नियोजन राहील. आणि ज्या गाव भागातल्या शाळा आहेत त्यांनी त्यांच्या शाळेतून रॅली काढायची आणि ती आपल्या जिल्हा परिषद ग्राउंड वरती तिचा समारोप करायचा.
सर, ह्या प्रमुख पाहुणे कोण कोण येणार?
प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री माननीय बबनरावजी लोणीकर साहेब, तालुक्याचे आमदार, SDM साहेब, आपल्या तालुक्याच्या तहसीलदार मॅडम, गट विकास अधिकारी साहेब, शिक्षण विभागाचे माननीय गट शिक्षण अधिकारी साहेब आणि केंद्र प्रमुखाकडे ती जबाबदारी दिलेली आहे की तुम्ही म्हणजे ज्या केंद्र प्रमुखाकडे ज्या शाळा आहेत त्यांनी त्या शाळेचं नियोजन करायचं.
सर, आपल्याकडे किती शाळा आहे? सर, आपण केंद्र प्रमुख आहे, आपल्याकडे किती शाळा आहे सर?
माझ्याकडे जिल्हा परिषदच्या 11 आणि खाजगी अनुदानित, विनाअनुदानित ह्या सर्व 19, अशा एकूण माझ्याकडे 29 शाळा आहेत.
सर, आपण बघता आहे की पाऊस बरसता आहे आणि पाऊस मुलांच्या बसण्याची सोय तुम्ही काय लावली आहे?
आता आपण नियोजन केलं होतं, परंतु आज पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे आपण विद्यार्थ्याचं बसण्याचं नियोजन एक ही आपली जी जिल्हा परिषद उर्दू हायस्कूल शाळा आहे त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी सध्या पावसामध्ये बसवलेले आहेत. आणि जर पुन्हा काही विद्यार्थी वाढलेच तर आपण जिल्हा परिषद PM Shri जिल्हा परिषद प्रशाला परतूर या ठिकाणी रूम उपलब्ध आहेत, त्या ठिकाणी आपण त्याची बसण्याची व्यवस्था करणार आहोत.
सर, आपण किती विद्यार्थ्यांची आपण बसण्याची सोय केली होती?
आपण आता जवळपास आपल्याकडे 2000 ते 2500पर्यंत विद्यार्थी संख्या उपस्थित राहील असं नियोजन होतं, परंतु पाऊस असल्यामुळे ती विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे आणि जेवढे विद्यार्थी 1000, 1500 ते 2000 जे काही विद्यार्थी येते त्यांची बसण्याची व्यवस्था आपल्या या दोन शाळेमध्ये होते.
ठीक आहे, धन्यवाद सर.